पंच लागले पिशे. काय बोबडी बोलत थोडी बोल. गुरुच्या झाडे
चाले ग बाई मी वेडी दरबार गुरुचा.
दरबार गुरुच्या झाडी दरबार गुरुच्या.
हो हो.
हो. हाटीकर ताई यांनी सुद्धा 50 रुपये दिले, धन्यवाद. हाटी
सुटली प्रपंचाची आस, देहभानास विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे.
विसरले पिशे.
बाई मी सद्गुरु घरची वेडी, नोवे धडपडी झाले ग बाई मी वेडी दरबार गुरुचा धाडी.
हे झाली बाई मी वेडी दरबार गुरुच्या झाडे
दरबार गुरुचा धाडी, दरबार गुरुचा धाडी.
दरबार गुरुच्या झाडी दरबार झाडे.
झाले ग बाई मी वेडी दरबार गुरुचा धाडी.
झाली बाई मी वेडी दरबार गुरुच्या झाडे.
हो.
दीपक भाऊ गोराणेकर यांनी सुद्धा 50 रुपये दिले.
झाला कर्माचा मातेरा,
झाला कर्मेचा माथेरा दिले टाकून दिले या भरतरा.
तोडिले निद्रेच्या व्रतारा, घालिले मी माझ्या पाच पोरा. बाई मी सद्गुरु घरची वेडी.
आ झाली बाई मी.
हो.
थांब थांब, आपले पैसा भेटा जामदेकर. हा मेमन भाऊ यांनी सुद्धा 101 रुपये दिले आमच्या आपला भारुडाबद्दल.
मला कनी
हा
12 पोर आहे.
12 12 मोठा पोरे कोणी तुला?
हो. या 5 नेरवालाच नाही, या नवीन येत ना या म्हणा येत. एकनाथ ते वागडेकर महाराज काय
ए तुम्ही तर पोर आहेत मग कसं काय?
बाला
बाला तुना बाला.
बाला हे आपले तसे नाही योगेश भाऊ.
हा तो एकनाथ भाऊ
हा आणि जामद्याचे विजू भाऊ.
मला माहित बरं का.
हो.
हा
नाही मी कोणले सांग नाही होत ना या महिन्यात तो तुमले माहित नाही असं. आणि आणि शेवटचा सांगू का?
प्रेम भेट, धन्यवाद.
शेवटचा काशीनाथ भाऊ.
नाही काशीनाथ नाही, काशीनाथ नाही.
काशीनाथ. हो थांबा. हो मजार बोलांनी
एक मिनिट आधी अरे ते तालुक्यात मारतो जेव्हा म्हणे इज्जत ना कचरा पाहिजे
नाही अशा पुंजामा टाका तुमचा झाले कचरा.
बरं का.
बर का, तो लहान जो आहे ना काशीनाथ भाऊ, आमचे चोपदारांचे राजे पावबा महाराज काय म्हणायचे म्हणे, काशीनाथ, तुम आज से हमारी गिरफ्त में काम करोगे, हाँ?
काशीनाथ येतो. हा. हा.
आज से हमारी गिरफ्त में काम करोगे.
हो.
काशीनाथ भाऊ काय म्हणायचा?
हा.
बाबा महाराज, बाई आए बाई अंग जाय तंग जाय मला परवडाव नाही.
हो बा.
बाई नामदेव महाराज के पीछे गायन करूंगा म्हणे. भगवान बाबू को दे दिया म्हणे वो ड्रेस.
हो बापरे, हिंदी बोला लागे.
हो.
बापरे, तुला काही येणे वय तू माऊलीना दिंडीमा यावा लागी तो सुधरा लागी.
माऊलीचीच कृपा झाली.
हो.
मला आहे ना बरेच लोक सांगतात म्हणे, महाराज
कुडानीना महिला मंडळ यांनी सुद्धा आमच्या 100 रुपये.
तुम्ही ना म्हणे आळंदीत कमी दिवस राहिले म्हणे, मग एवढे कार्यक्रम कस काय फिरता?
हा. वा.
म्हणतो तो आहे ना आम्हाला माऊलींचा आशीर्वाद आहे.
वा रे.
मला आळंदीचा सहवास जरी कमी लाभला तरी माऊलीच्या आशीर्वादामुळे मी एवढा प्रवास करतोय आज धरणगाव, एरंडोल, जळगाव पूर्ण जिल्हा फिरतो.
हो. हा. बर का? मन बहिणीले मी सांगू अक्काले.
हा.
आई अशी की मला येडीत करी देऊ नको.
हा.
अक्का म्हणे आई तुझे वाघी म्हणे तुझं वागावणी म्हणे.
नाही नाही, अक्का म्हणे वाघी नाही सांग, आईच निम्मन करी म्हणे आज सांगत अक्काने, वाघा नाही सांगत, आईच निम्मन वाघी म्हणे तुले अशी अशी असं सांगत.
हा हा माऊली.
तुटली कर्माची साखळी,
तुटली कर्माची साखळी,
तुटली कर्माची साखळी,
तुटली कर्माची साखळी.
पुढे काय? आता मला कोणानं कडी इंडो लागली आडवाडी, बाई मी सद्गुरु घरची वेडी नव्हे धडपडी बाई मी वेडी दरबार गुरुच्या दारी,
कडी. आडवाडी. झाली ए, झाली बाई
दरबार गुरुच्या दारी, दरबार गुरुच्या दारी, गुरुच्या दारी, दरबार गुरुच्या दारी.
दरबार
ए, झाले ग बाई मी वेडी दरबार गुरुच्या दारी.
हो तुका बालेत काय केलं धन्यवाद. काय बाले केले? माधव नायरे यांनी सुद्धा 100 रुपये दिले. जाय खेळा. बोला सुरेश महाराज, नाव बोला. पहिले का माले? ओ बापरे, काय नको बोलावले.